आता इथून पुढे आम्ही नीट करायची तयारी ठेवायला जा लागलो आणि त्याच्याशिवाय जगणारच नाही येत आपण सुद्धा संतोष भायला खरा न्याय द्यायचा असलं त्यांच्या लेकरा बाळाला न्याय द्यायचा असला तर आपल्याला सुद्धा आता जसं तसं वागावच लागणार गप बसाव किती दिवस <laughs> तुम्ही इथले सगळे उठाण आमच्या तोंडात चपला हा आम्ही जर चुकत असलो गप बसाव किती दिवस जर आमच्या मूर्तेच पडायला लागले तर गप तरी किती दिवस बसायचे तुला आठवण कोणाची यावा कोणाची नाही यावा एका या क्रूर हत्याराची तुला आठवण यायला लागली म्हणजे तू सुद्धा क्रूर याचा अर्थ तू सिद्ध केलं की तुम्ही दोघे म्हणून मी वारंवार सांगतो याला आरोपी करा फडणवीस साहेब तुम्हाला वातावरण बिघडू द्यायचं नसेल आज दादू तर वयालाच गेलेला माणूस झाल्यावर झालाय मी द पक्षावर टीका करायला नाही आलो इतकं नालाय बोलणाऱ्या माणसाला सुद्धा आजी दादू जवळ दार करते आपले स्वर्गीय संतोषी भैया संतोषांना देशमुख त्यांना आता आपल्यातून जाऊन एक वर्ष ते दिवस लक्षात आले की पुन्हा माणसाला काही सुचत नाही कारण हे ठिकाण भाषणाचं नाही या मस्सा जो कराला आणि देशमुख कुटुंबियांना आम्ही राज्याच्या वतीनं सांगतो आम्ही कोणीही न्याय मिळेपर्यंत मागे हटणार नाही कोणीच आम्ही तुमच्या सगळ्या संकटासोबत आहे आम्ही नुसते बोलणारे नाहीये तर कृती पण करून दाखवणार आहे तो तुमचा भाऊ नाही आहे ना। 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 आपल्या पुऱ्या राज्याचा तो भाऊ आहे को माग कोणीही मागं को त्याच्यातून हटणार नाही खूप वाईट झालं कुटुंब उघड्यावरती पडलं शेवटी ज्याला दुःख झालं त्यालाच दुःख कळतं आम्ही मात्र धनंजय भैया तुम्हाला वेळोवेळी शब्द पण दिलेला आहे आणि आजही इथं सगळे वारकरी संप्रदायापासून सगळेच राजकीय सुद्धा आले आपल्या संतोषांना सगळ्यांनी भाऊ मानले तुम्हाला कोणत्या संकटात आम्ही अर्ध सोडणार नाही कसलं पण येऊ द्या मोगा बोलताना धसांना म्हणले समोरचे काहीतरी डावटा पोहत आहेत अण्णा समोरच्या म्हणायचंच नाही सरळ नाव घ्यायचं डाव टाकतोय फक्त दाने आमच्या भावाला जर आमच्या संतोष भयाला जर आणि त्या कुटुंबाला जर तुम्ही न्याय मिळवून देणार नसाल तर तू कितीही मोठा नेता असू दे फक्त आरोपी सुटायसाठी प्रयत्न करतो आणि जर पाय दिला नाही तर मराठीचा आवळा मी सांगणार नाही एवढं लक्षात येईल मी पडद्या आडून बोलत नाही कधी जे आहे ते रोखोक बोलाव आता समोरचे मनायचे दिवसच अण्णा नाही राहिले आपला माणूसच जर गेला त्यांना मोजायचं तरी किती दिवस तुमच्यावर बी काल काहीतरी आरोप झाला म्हणजे हे सुरू आहे काय मला ते माहित नाही पण तिथला विषयी इथं नाहीये परंतु जर सरळ सरळ म्हणलं जात आरोपीची मला आठवण येते कितीही राक्षसला राक्षस राक्षस असला पूर्वीच्या देवदेवतांच्या युद्धात राक्षस असायचे पण राक्षससुद्धा नियतीला धरून असायचे असं मला वाटतं कोणतेही नियम तोडून कधी युद्ध झालं नाही देवाच्या काळात सुद्धा सूर्य जर मावाळा तर युद्ध थांबलं जायचं म्हणजे राक्षस सुद्धा नियम पाळायचा ही पैदासच नेमकी कोणाची राक्षसांची सुद्धा नसावी ही वेगळीच कोणाची तरी असावी एखाद्याचं घर जर उजाडलं एखाद्याच्या घरावरती एवढं मोठं संकट आलं तरी जर तुम्ही त्या भाषेत बोलत असताना तर आम्हीसुद्धा मराठी एवढी कमजोर आणि कच्चे नाही आहे फक्त आम्ही संयमाने घेतोय त्याचा गैरफायदा तू घेऊ नको आणि तू जर इथून पुढं काही अशा काड्या केल्या आणि तुम्ही नावं सांगत जा भैया तुम्हाला कोणाची धमकी आली नुसतं ते मीडियातून तुम्ही येतं आहे आम्हाला ऐका नाव घेत जा तुम्हाला जर फोनवर धमकी आली आता इथून पुढं आम्ही नीट करायची तयारी ठेवायला लागलो आणि त्याच्याशिवाय जगणारच नाही येत आपण सुद्धा संतोष भायाला खरा न्याय द्यायचा असलं त्यांच्या लेकराबाळाला न्याय द्यायचा असला तर आपल्याला सुद्धा आता जसं तसं वागावच लागणार गप बसाव किती दिवस तुम्ही इथले सगळे उठाण आमच्या तोंडात चपला हा आम्ही जर चुकत असलो गप बसाव किती दिवस जर आमच्या मूर्तीच पडायला लागले लाग तर गप तरी किती दिवस बसायचे याच्यापेक्षा काय क्रूर आख्या व्हायला पाहिजे तरी पण आम्हीच त्यांची भाषणं ऐकून घ्यायची त्यांनी मोठ्या फाटास भाषण करायची एक खून झालाय देशमुखांचं कुटुंब सगळं उन्हात उघड्यावर पडलंय तो अनुदारी भाषण करणार तुला आठवण कोणाची यावा कोणाची नाही यावा एका एक क्रूर हत्याराची तुला आठवण यायला लागली म्हणजे तू सुद्धा क्रूर याचा अर्थ तू सिद्ध केलं की तुम्ही दोघं एक आहेत म्हणून मी वारंवार सांगतो याला सहोपी करा फडणवीस साहेब तुम्हाला वातावरण बिघडू द्यायचं नसल आज दादा तो वयालाच गेलेला माणूस झाल्यावर झालाय मी काहीतरी पक्षवर टीका करायला नाही आलो इतकं नालाय बोलणाऱ्या माणसाला सुद्धा आज दादा जवळ करते त्यांचा चांगला पक्ष असणारा सुद्धा डाग लावायचं काम करते आमच्या संतोष भाईला जर न्याय मिळणार नसला तर आम्ही आज दादा आणि तिकडे फडणवीस आम्हाला अण्णा तुमच्या माध्यमातून सांगतो आम्हाला ह्या धर्तीवर पाठवलं आमच्या रक्तात होती आग कारण आमचं येतो तो खून लक्षात तुम्ही फडणवीस साहेबांना सांगा आणखीन मराठ्यांनी संयम सोडलेला नाही मी आणखीन ही पायरी फडणवीसची चढलो नाही संतोष भयाच्या न्यायासाठी तुम्ही मत असले तर मी यायला तयार आहे एकदा सांगू संतोष भया देशमुखांचे सगळे आरोपी ते फरार आहेत ते सुद्धा आणि धान्या सुद्धा आरोपी करा म्हणून मी सुद्धा सांगायला होतो मी संतोष भाईसाठी कुठेही यायला तयार आहे मी माझ्या स्वार्थासाठी कधीच राजकीय पक्षाची पायरी चढणार माझं या राज्यातल्या सगळ्या मराठा समाजाला आव्हान देशमुख कुटुंबाला आपण उघडं पडू द्यायचं नाही आपल्याला जी किंमत मोदाची वेळी ती मोजवा हे पक्षवली यांच्या मतासाठी आपले खुण जरी झाले मुर्दे जरी पडले तरी नेत्याला पाठबळ देऊन हे सांभाळते हे सिद्ध झालं एक वर्ष त्यामुळे आपण आपले शाने होऊ आपण आपला न्याय देऊ पुन्हा मी एक धनंजयबाईला सांगतो तुम्ही कधीही तुम्हाला एकट समजू नका आम्ही सगळ्या मस्ता जो करांच्या पाठीशी देशमुख कुटुंबासह तुम्हाला दुःख ते सहा कोटी मराठ्यांना दुःख हे मनात धरून चला कुठल्याही दिवशी आवाज द्या त्यांची जी तयारी असत त्याच्यापेक्षा पाच पट तयारी आपण करू त्याला जे तशा तशी सुद्धा तयारी याला सह आरोपी फडणवीस साहेबांना धनंजय मुंडेला करावं त्याची ही चौकशी फडणवीस साहेबांनी करावी एक जरी आरोपी सुटला रे बाबा मग मात्र तुमचं काय खरं नाही आणि आम्ही खरे त्या दिवशी न्याय मिळाला म्हणून ज्या दिवशी हे सगळे फासावर लटकतील त्या दिवशी खरी संतोष भाईला श्रद्धांजली असणार तोपर्यंत आम्हाला कोणालाही त्याच्यात कसलाही न्याय मिळाला नाही असंच आम्ही समजून चालणार आहेत आरोपी धरले म्हणजे न्याय नाही तो जोपर्यंत फाशीवर जाणार नाहीत तोपर्यंत आम्ही कोणीही माग हटणार आहेत पण इथून पुढं समाजाच्या प्रत्येक घरातल्या माणसाने रोखोक बोलायचं खऱ्याला खरं शिका उगम पडद्याच्या आरोगी राहून अंदाजे बोलायचं बंद केलं तर समाज अडचणीत येतो आणि आपण जर स्पष्ट बोललो तर समाजही अडचणी येत नाही आणि पुढचाही क्लिअर आरोपी म्हणून दिसतो आपण कोड्यात बोललो समाजाला नेमकं आपलीच काय भूमिका कळत नाही इथून तरी प्रत्येक घरातल्या मराठ्यांनी निर्भीड आणि स्पष्ट बोला तुमच्यावर आणण्या झाला नावासह सांगा अमुक अमुक होता असं बोलते स्पष्ट बोलायला इथून पुढच्या काळात सुरुवात करा प्रत्येक जण कोणावर अन्याय झाला त्याने सांगायचा त्याच्यामुळं झाला फक्त सगळ्यांनी खरं बोलायचं खोटं बोलायचं नाही आपण सगळेजण मिळून धनंजय भाया आम्ही सगळं राज्य तुमच्या पाठीशी आहे तुम्हाला कधीही अर्ध्यात आम्ही सोडणार नाही तुम्ही त्या दिवशी बाईक दिली किंवा आम्हाला धमकीच्या फोन येत नावच सांगत जा आता आम्ही सुद्धा तयारी करायला लागलो जशाला तशी उत्तर द्यायची नसता रस्त्याने सुद्धा लोकाला चलू देणार नाही यांना चार दोन जणांना चांगलं फटकेल्याशिवाय ठेप्याला नाही यायची कारण आपण सयामाने वागायचा आणि आणि डायरेक्ट मूर्तीच पाडायचे माणसं मारायला लागले आमचे माणसं कमी व्हायला लागले आमचे आम्ही येणार फुलं वाहणार दाटू आपण आपल्या घरी सगळे हे कुठं तारी थांबायचं असेल तर जशी समोरची प्रवृत्ती असेल तसं इकडून वागायला समोरची संस्कार ही नाही आणि आपण संस्कारानं वागायचा म्हणल्यावर हे मात्र आता ह्या युगाला शोभतच नाही असं आम्ही हे संतोष भाईच्या एक वर्ष झाल्यामुळे आम्ही तसं म्हणायला लागलो होतो संस्कार हिनाला संस्कार हिनासारखंच वागावं लागणार ला आहे म्हणजे एक जुनी आहे अहिंश कवर हिंसेला हिना उत्तर देऊन जमत नाही अहिंसेला अहिंसे वागायला लागत ला ला। त्याच्याशिवाय न्याय मिळणार नाही आणि हिंसेला प्रमाणच करावं लागेल आता त्याला विलादच नाहीये वारकरी संप्रदायाने कुणाला चांगलं बोलावं पुढचावी वारकरी संप्रदायाचा पुढून लावी तो घोडे आणि आपण म्हणायची कोण रामकृष्ण आली मला वाटतं त्याचा एक टाळ आणलेला बरा कारण आता युग त्या संस्काराचं राहिलेच नाहीये वडण्यावर राहण्यासाठी जगू दुरुद्ध तुकाराम महाराज सांगतात तसं ते म्हणतात ना नाथळाच्या माथी अनुकट अनोकट धमक्यात लागते ना आता मला वाईट समजू नका संतोष भयाचा एकदा गेल्या वर्षीचा क्रूर त्या फक्त डोळ्यासमोर ठेवा प्रत्येकाचं रक्त उसळ त्याच्यामुळे आमची तळपायची आग मस्तकाल झाली पुन्हा पुन्हा सांगतो मसा जो कराच्या आणि देशमुख कुटुंबाच्या पाठीशी पुर राज्य मस्सा जोग आणि परिसर आणि बीड जिल्हा तर कवाथ हटणार नाही पण राज्य सुद्धा तुम्हाला कधीच अर्धवट सोडणार नाही तुम्ही काळजी करू नका अण्णा म्हणते तसं समोरचे ते समोरच्याने धन्या मुंड्याला जितकी ताकद लावायची तितकी लावू दे त्याची जर नाही जिरवली तर आम्हाला पण मराठी म्हणायचं नाही तुमच्या लेकराचा खून म्हणजेच आमच्या लेकराचा खून त्यांनीच केलाय हे समर्थन करते त्यांचं यांनी जर त्यांचं समर्थन केलं नसतं तर आम्ही त्यांना सुद्धा मानला असतो करना तुम्ही खून करणार समर्थन करताय म्हणजे तुम्ही माणसाची पैदास असूच शकत नाही इथं आमचं सोन्यासारखं लेकरू गेलंय ले। आज छोटे छोटे संतोष भाईचे लेकर उघडे ओढते पडत नाही दिसत बाप त्यांना तुम्हाला बोलायला काय होत भाषण करायला तुम्हाला मीडियात बोलायला काय होत आहे आरोपीच्या आठवणी ती या लेकराला नाही दारात उंबऱ्यात आल्यावर बाप दिसत तुला जरा लेकर आहेत ना तू या घरात तुला जर दोन दिवस ती पोरगन पोरगी दिसली नाही तू तुला झोपेत नसल आमच्या संतोष भायाचे लेकर कसे झोपत असतील ह्या असल्या नीच अवलतीला घरात शिकावाच लागणार आणि मीच कामा हटत नाही गाड्या कुणाला काय म्हणायचं ते म्हणा ह्या रोकटोक भूमिके भूमिकेशिवाय संतोष भायाला न्याय मिळू शकत नाही पण त्याच्या अडून गोळ्या हाणून समाजाला न्याय मिळणार नाही इथून पुढे महाराष्ट्रातल्या कोणत्याही मराठीवर आणण्यात झाला सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनी सगळ्या क्षेत्रातल्या मराठ्यांनी एकत्र येऊन ती लढाई लढून समोरच्या कुटुंबाला न्याय द्यायचा आपण शिकायचं राजकारणात जरी माणूस असला तरीही मराठ्यांनी त्याच्यावर जातीवादचे काम्या झाल्यावर त्याला साथ द्यायची म्हणजे द्यायची आपले लोक आपण संपून द्यायचे नाही राजकारणातले पण नाही समाजकारणातले पण नाही आणि सामान्य सुद्धा नाही संतोष राह सामान्यच होते त्यांनी काय कुणाला लुटलं नाही त्या माणसाला सुद्धा यांनी जगू देणार आहे पुढच्या काळात ही लढाई सुद्धा आपल्याला करावी लागणार आहे आपले लोक आपल्याला सांभाळावे लागणार आहे धनंजय भाई या तुम्हाच्या हात जोडून सांगतो मी फक्त तुम्ही खतू नका गाड्या आपण यांचे पाठच पुरू तुम्ही खसलात की कुटुंब खचत कुटुंब खसलं की गाव खसत तुम्ही खसल्याला दिसले की मग राज्यातल्या पोरही खास तुम्हाला सांगतो महाराष्ट्रातले धनंजय भयापूर तापूनच येत दिसतय तसं नाहीये समोरून जरी त्यांनी आठवण येते म्हणून भाषण केले त्यांना वाटत असेल मराठी गार झाले पण मराठ्यात एखादा लावारिस असतो ना त्या ज्वाला पेक्षाही जास्त आगे त्यांनी जर एकदा सुरू केलं तर सुपडा साफच करते फक्त आम्हाला त्या स्टेजला जायचं नाही म्हणून आम्ही समाजाला म्हणतोय न्याय मिळत ज्या दिवशी आम्हाला वाटत न्याय मिळणार नाही त्या दिवशी तुम्ही नुसतं राज्यात होत आहे काय बघा कारण मस्सा जोग मधून बोलतोय मनोज जरा बोलतोय एकदा जर मी बोललो तर धनंजय भाई माग करणार नाही फक्त तुम्ही तीर धरू राहा होऊ काय व्हायचं ते बघून घेऊ काय होईल ज्या दिवशी न्याय मिळेल त्या दिवशी खरीच संतोष भाईला श्रद्धांजली असणारे संतोष भाई यांच्या चरणी मी श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो सगळ्यांना para